नमस्कार, अ, मी डॉक्टर Sachin Pawade. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि आपल्या सर्वांना माहीत आहे तो विचार म्हणजे अ, विषय म्हणजे H M P V, human metapneumovirus. याबद्दल संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात लोकांमध्ये चिंता पसरलेली आहे आणि ज्या कोविडच्या महामारीतनं आपण गेलो, पुन्हा तसं काही होईल का ही भीती लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरली आहे. तर याबद्दल काही आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हायरसला घाबरायची बिलकुल आवश्यकता नाही. कोविड किंवा कोरोना व्हायरस हा ज जसा नवीन व्हायरस होता, त्यात म्युटेशन झालेला नवीन व्हायरस होता, पण ह्या व्हायरसच्या बाबतीत तसं नाही. हा व्हायरस सगळ्यात पहिले नेदरलँडमध्ये दोन हजार एकमध्ये सापडला आणि कित्येक वर्षापासनं हा व्हायरस कम्युनिटीमध्ये लोकांना वारंवार होतो आहे आणि त्यामुळे ज्याला आपण हर्ड इम्युनिटी म्हणतो की एखादा व्हायरस जर अ, वातावरणात राहत असेल तर हळूहळू आपल्या शरीरामध्ये अँटीबॉडीज किंवा त्याच्याबद्दलची प्रतिकारशक्ती निर्माण होते. त्यामुळे अशा प्रकारचे व्हायरस कोविडसारखे पॅन्डेमिक पुन्हा करतील असं सध्या तरी वाटत नाही, कदाचित तसं होणारही नाही. त्यामुळे सर्वप्रथम एपिडेमिक येईल का, लॉकडाऊन लागेल का या काळजीतनं आपण निघून जायला पाहिजे. महामारी होईल का ह्या काळजीतनं सर्वप्रथम आपण निघून जायला पाहिजे. तर ह्युमन मेटानिमो व्हायरस हा एक R N Y R N A virus आहे आणि सर्वसाधारण जेव्हा अ, हिवाळा संपायला येतो किंवा जेव्हा ऋतू चेंज होत असतात तेव्हा जो एक आर एस व्ही म्हणजे रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस, फ्लू अशासारखे जे आजार होतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात श्वसन नलिकेच्या आजारामध्ये हा ह्युमन मेटानिमो व्हायरससुद्धा होतो. एवढंच झालं की यावेळी चायनामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचे रुग्ण आढळले, म्हणजे जेव्हा कम्युनिटीमध्ये जवळपास सहा पर्सेंटच्या वर आणि हॉस्पिटलायझेशनमध्ये चा पाच पर्सेंटच्या वर रुग्ण या आजारामुळे व्हायला लागले, म्हणून त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आणि जगभरामध्ये लोक त्याची चिंता करायला लागले. तर याच्या चिंतेचं काही कारण नाही. हा ह्युमन मेटानिमो व्हायरस ह्या व्हायरस एका फ्लूसारखा किंवा रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरससारखा होतो. एक ताप येणे, घसा दुखणे, सर्दी येणे, गळ्यामध्ये खसखसणे आणि अ, अशा प्रकारे राहून एक पाच ते सात दिवसात रुग्ण बरा होतो. परंतु जे अत्यंत छोटे बाळं असतील किंवा व एजेड पॉप्युलेशन असेल, डायबिटीजचे रुग्ण असेल, किडनीचे रुग्ण असेल, यांच्यामध्ये काही रुग्ण हे ब- बाकी व्हायरल इलनेसेसप्रमाणे सुद्धा थोडेसे सिरियस होऊ शकतात. त्यांना हॉस्पिटलायझेशन किंवा निमोनियासारखे आजार होऊ शकतात. रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस जो कॉमनेस्ट कॉज ऑफ ह्या पिरियडमध्ये जे व्हायरल इन्फेक्शन किंवा चेस्ट इन्फेक्शन, थ्रोट इन्फेक्शनसाठी कॉमन आहे, त्यांचा जो एज ग्रुप आहे तो आणि हा एच एम पी व्ही याचासुद्धा एज ग्रुप जवळपास सारखा आहे. फक्त एवढंच आहे की जो रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस आहे तो दोन ते तीन महिन्याच्या बाळांमध्ये जास्त प्रमाणात अ, वाईट किंवा रुद्ररूप घेऊ शकतो. तेवढंच यांच्यामध्ये एक सहा ते बारा महिन्याच्या रुग्णांमध्ये जास्त प्रमाणात हा व्हायरस आपल्याला दिसू शकतो किंवा त्याचं थोडंसं सिरियस होण्याचं प्रमाण या पिरियड या एज ग्रुपमध्ये जास्त राहतं. त्यामुळे या एज ग्रुपनी जास्त काळजी करण्याची आवश्यकता आहे. सोबतच जे अ, काही आजार सोबत असतील किंवा थोडंसं अ, जे ओल्ड एज लोक आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं त्यांनी जास्त काळजी घ्यावी लागणार आहे.
तर नॉर्मल फ्लूसारखे लक्षणं घेताना सर्दी, ताप, घसा दुखणे, खवखवणे, अंगपाय दुखणे, नाक वाहणे यासारखे आणि खोकला अशासारख्या यांनी हा सुरुवात होतो आणि पाच ते सात दिवसात हा निघून जातो. पण आपल्याला होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टी आपण कोविडमध्ये बघितल्या की न शिंकताना, खोकलताना नाकातोंडावर रुमाल ठेवणे, तर नाकातोंडावर रुमालाच्या ऐवजी आपण जर टिश्यू वापरला किंवा रुमाल जर वापरता तर तो रुमाल वारंवार धुतला गेला पाहिजे, तो वारंवार आपण वापरू नये. टिश्यू वापरत असाल तर तो टिश्यू प्रॉपरली डिस्पोज ऑफ झाला पाहिजे, तो कुठेही फेकू नये, कारण हे सिक्रिशन्समधनं पसरलेला आजार आहे. जर आपण कोविडमध्ये बघितलं की जे आपल्या नाकातोंडावाटे घशातनं आपण खोकलताना जे सिक्रिशन्स निघतात, आपल्या हाताला लागतात, ते आप आपल्या दुसऱ्या हाताला लागतात, तिथे दुसऱ्याने हात लावून ते पुन्हा आपल्याला नाकाला लावले तर हा आजार पसरू शकतो कोविडप्रमाणे. सोबतच शिंकता खोकलताना जे एरोसॉल निघतात, जे तंत छोटे छोटे जे पार्टिकल्स आपल्या थुक्याचे जे हवेमध्ये पसरतात, ते सुद्धा बाकी लोक इनहेल क इनहेल करून आपल्या श्वसन नलिकेत घेऊन हा आजार पसरू शकतो. तर नाकातोंडावर रुमाल ठेवणे, हात स्वच्छ साबणाने धुतणे, सॅनिटायझरचा वापर करणे, जे आजारी रुग्ण आहेत त्यांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणे, किंवा आपण जर कुठे गर्दीच्या ठिकाणी जात असू, अशा गाईडलाईन्स आल्या नाही आहे, पण आपण जर गर्दीच्या ठिकाणी जात असू तर आपण एक मास्क जर लावला तर मला वाटतं या आजाराचं संक्रमण आपल्याला होणार नाही, किंवा आपण जर त्या आजारामुळे आजारी असू तर आपल्यापासून संक्रमण दुसऱ्यांना होणार नाही. तर स शक्यतोवर जे आजारी रुग्ण आहेत त्यांनी गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, किंवा आपण जर जे हेल्दी लोक गर्दीच्या ठिकाणी जात असाल तर त्यांनी मास्कचा वापर हा करणं उचित राहील. सोबतच औषधोपचार घेताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, विनाकारण कुठलीही औषधी या आजारासाठी घेऊ नका, कारण हा सेल्फ लिमिटिंग डिसीज आहे, आपोआपच दुरुस्त होणारा आजार आहे. त्यामुळे तो जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं घ्या. परंतु जे छोटे बाळं मी आधी सांगितले किंवा जे वृद्ध आहेत त्यांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सोबतच आपला आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे, पाण्याचा भरपूर चांगलं व्यवस्थित पाणी प्या आणि आहार आपला व्यवस्थित पोषक आहार घ्या. या सगळ्या गोष्टीपासनं आपण या आजारापासून स्वतःला दूर ठेवू. आजार झाला तरी आपण लवकर दुरुस्त होऊ, सोबतच आपल्यामुळे हा आजार दुसऱ्याला पोचणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. तर आपण काय करायला पाहिजे? खोकताना शिंकताना असलं टिश्यूचा वापर करा, साबणाने किंवा सॅनिटायझरनी वारंवार हात धुवा, ताप खोकला शिंक असल्यास सर्व ठिकाणी ठिकाणी जाऊ नका, भरपूर पाणी प्या. संक्रमण कमी करण्यासाठी पुरेशी हवा खेळती राहील म्हणजे व्हेंटिलेटेड रूम्स असल्या पाहिजे, अशा अशी दक्षता घ्या. हस्तांदोलन करू नका, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर करू नका. आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा किंवा जात असल्यास जे डॉक्टर मंडळी आहे, हेल्थकेअर वर्कर आहे, ते मास्क लावून जातील. डोके, ना नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करू नका, कारण या ठिकाणी ते जंतू असतात, आपण ते त्याला हात लावून पुन्हा दुसऱ्यांना ते देऊ शकतो, किंवा आपले हात जर इन्फेक्टेड असतील ते आपल्या नाकातोंडाला जर आपण वारंवार लावणार असू तर ते जंतू आपल्या शरीरामध्ये जातील. सोबतच सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये, ही काही सांगायची गरज नाही. कुठलाही असो आजार असो नसो आपण सार्वजनिक ठिकाणी थुंकायला नको. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध घेऊ नका.
आपण बघतोय की काही रुग्ण बँगलोरमध्ये निघाले, काही चेन्नईला निघाले, आज पुन्हा एक न्यूज आली की काही नागपूरला रुग्ण निघाले. याचा अर्थ हा आजार काही अ, नवीन आलेला नाही आहे किंवा हा इंटरनॅशनली कुठनं आलेला नाही आहे. हा व्हायरस नॉर्मली या पिरियडमध्ये विंटरमध्ये असतोच, आपल्या सर्वांना होत असतो. पण आता काय झालं की त्यामुळे आपण टेस्टिंग करायला लागलो तर नक्कीच रोज काही ना काही नवीन रुग्ण अ, निघणार आहेत, पॉझिटिव्ह येणार आहे. त्यामुळे कृपया काळजी करू नका. हा आजारामुळे कुठलाही पॅन्डेमिक होणार नाही आहे. फक्त आपल्या आरोग्याची काळजी व्यवस्थित घ्या. कुठल्याही आजारा जास्त सिरियस होऊ देऊ नका. लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेऊ नका आणि आपल्यामुळे कुणाला हा आजार संक्रमित होणार नाही यासाठी ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या तुम्ही करा. म्हणजे नक्कीच या आजाराला आपण अ, आपल्यापासनं, समाजापासनं दूर ठेवू शकू आणि ज्यांना आजार झाला असेल त्यांना आपण सिरियस होण्यापासून अ, थांबवू शकू. तर कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. Don't be panic and take care of yourself. Thank you.